आता एक स्पर्धा घेण्यात आली होती की खासदार विखेंसोबत एक कॉल दाखवा आणि 1000 रुपये मिळवा, याच्यावर काय सांगा?
ज्यांनी जी स्पर्धा घेतली नितीन भुतारेंनी आधी स्वतःची पात्रता ओळखावी.
निलेश लंके साहेब हे फक्त सोशल मीडियाचे राजे आहेत.
जे मनोज जरांगे पाटील सांगतील तो आमचा उमेदवार, तोच आमचा खासदार.
आम्हाला गरीब सुद्धा कळतो आणि गरीबाचं ढोंग करणारा माणूस सुद्धा आम्हाला व्यवस्थित कळतो.
जो राम को लाए हम उनको लाए.
आमदार निलेश लंके माहिती का तुम्हाला?
माहिती आहे ना.
त्यांचं कोविड काळामधलं काम कसं आहे?
माहिती, तेवढं एक काम करतो, दुसरं काय.
म्हणजे जेव्हा माणूस जो शब्द देतो तो माणूस शब्द पूर्ण करतो.
मान्यता आहे का विखेने अजून पुन्हा पुन्हा निवडून यावं म्हणून?
दोघांविषयी काही सांगता येत नाही, कारण दोघं बी तेच समसमान आहे.
लढत कशी होईल मग जिल्ह्यात?
एकदम काटे की टक्कर.
तुमचा कौल कोणाला आहे?
निलेश लंके. माझा मित्र आहे, आम्ही एका ठिकाणी काम केलेलं आहे.
सुजय विखे आता इकडचा जावई पण आहे, त्याच्यामुळं इकडचं ते विकास करायला पाहिजे त्यांनी आणि तो येईल इकडं.